भाजपचे मंत्री सोलापूरकडे दुर्लक्ष करतात, अशी खंत भाजपचे सोलापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्यासमोर जाहीरपणे व्यक्त केली. चांगलं काम केलं म्हणून आपल्याला यश मिळेल असं काही नसतं. मी तर मंत्री नाही, पण सगळ्या आमदारांचा सभापती आहे, असं उत्तर सभापती प्राध्यापक शिंदे यांनी देशमुख यांना दिले. विधान परिषदेच्या सभापती पदावर निवड झाल्याबद्दल राम शिंदे यांचा सोलापूर येथील शंकर नरोटे आणि धनगर समाज बांधवांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला आमदार विजयकुमार देशमुख, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूरचे कुलगुरू प्रकाश महानबर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. राम शिंदे यावेळी म्हणाले, अलीकडच्या कालखंडात चांगले काम करून यश मिळेल असे नसते. जिल्ह्याला मंत्री बघायला मिळत नाही, असे आमदार देशमुखांनी सांगितले. आम्ही दोघे जवळचे मित्र आहोत. मी आणि विजयकुमार देशमुख दोघे जण राज्यमंत्री होतो. पुढे मी कॅबिनेट मंत्री झालो. या प्रसंगी देशमुख काय म्हणाले पाहूया. सोलापूरकडे भाजपचे मंत्री दुर्लक्ष करतात, पण प्राध्यापक राम शिंदे यांनी सभापती झाल्यानंतर सोलापूरला भेट दिली. मी अनेक वर्षे विधानसभेच्या कामकाजामध्ये भाग घेतला. प्राध्यापक राम शिंदे पहिल्यांदा निवडून आले त्यावेळी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशातील व्यक्ती निवडून आल्याचे सर्वांना कौतुक झाले होते. मंत्री झाल्यावर ते जुन्या मित्रांना विसरले नाहीत, अशा भावना विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केल्या आहेत.